सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकपासून एकतीस किलोमीटर Mumbai महामार्गावरील मुंडेगाव शिवारात जिंदाल पॉलिफिल्म्स कंपनीत मंगळवारी मध्यरात्रीनंतर दीडच्या सुमारास भीषण आग लागून तीन कामगार जखमी झाले. तब्बल छत्तीस तासापासून ही आग भडकत आहे. बावीस अग्निशमन बंबाच्या दोनशेहून अधिक फेऱ्या होऊन देखील आग विझवण्याचे प्रयत्न अजूनही सुरूच आहे. दरम्यान या आगीमुळे आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण निर्माण झालेलं असून बुधवारी रात्री कंपनी परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात काळा पाऊस पडल्याचा दावा स्थानिकांनी केलेला आहे. गेल्या चोवीस तासापासून आग धुमसत असताना परिसरात प्रचंड प्रमाणात वायू प्रदूषण झालेलं असून दूरपर्यंत धुराचे लोळ दिसत आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या वायू प्रदूषणामुळे परिसरात काळा पाऊस पडल्याचा दावा स्थानिकांनी केलेला आहे. संजय परमार, nashik news, Igatpuri.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.